नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की सल्फरमुळे कांदा पिकासाठी काय फायदे होतात. सल्फर वापरत शक्यतो वापरतोच, पण सल्फरचे काही बरेचसे असे काम आणि कार्य हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, हे आहे माझ्याकडं सह्याद्री कंपनीचं बायोकेअर. बायोकेअरमध्ये आहे सल्फर नव्वद टक्के W G gran fertilisers. W G म्हणजे काय, तर वॉटर सोल्युबल ग्रॅन्युअल्स. आता याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस रेग्युलर एखादं सल्फर वापरता इतर कंपन्यांचं, तर त्याच्यावर लिहिलेलं असतं डब्ल्यू डी जी म्हणजे वॉटर डिस्पोजेबल ग्रॅन्युअल्स. पण हे ग्रॅन्युअल्स नाही आहेत, ही पावडर आहे, त्याच्यामुळं इथं तुम्हाला डब्ल्यू जी पाहायला मिळतंय. तर आता सर्वसाधारणतः कांदा पिकासाठी सल्फर जे आहे किती वापरणे गरजेचं आहे, तर तुम्ही सल्फर साधारणतः एकरी तीन किलो देणे गरजेचं आहे, जे माझ्याकडे आत्ता आहे. जर तुम्ही सुरुवातीच्या खतामधून दिलं तरीसुद्धा ते फायदेशीर आहे, पण जर तुम्ही बेसल डोसमध्ये सल्फर वापरलं नसेल तर तुम्ही एक्सटर्नलीसुद्धा देऊ शकता. आता याच्यामध्ये सर्वसाधारण जे प्रमाण आहे, एका एकरसाठी तीन किलो हे सरासरी सल्फर द्यायला पाहिजे, तर ते तुम्ही वॉटर सोल्युबलमधून देऊ शकता, म्हणजे पूर्ण पिकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे. तर आता सल्फर वापरण्याचे फायदे काय आहेत किंवा सल्फरमुळं आपल्या कांदा पिकाला काय फायदे होतात, तसेच जमिनीला पण काय फायदे होतात. फक्त पिकाचंच मी तुम्हाला इथं सांगत नाही, तर जमिनीची सुद्धा माहिती देतोय. तर सल्फरमुळे पहिली गोष्ट, सल्फर काय आहे, तर सल्फर एक गंधक आहे. बराच वेळा काय होतं की लोअर टेम्परेचरला पिकं सर्व्हाइव्ह करत नाहीत, त्यांना पाहिजे असती थोडीशी गरमी, ते सल्फरसुद्धा आपल्या पिकांसाठी देतं. बराच वेळा तुम्ही पहा, कांद्यासाठी जर टेम्परेचर खूप कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये करपा वाढतो, मुळं ऑटोमॅटिकली सडायला लागतात. खास करून अशी जमीन की ज्या जमिनीमध्ये पाणी साचून राहतं किंवा जमीन चिवट पडलेली असते, अशा जमिनीमध्ये आपल्याला सल्फर देणं अतिशय महत्त्वाचं आहे की ज्याच्यामुळे पिकांची सड थांबते, त्यासोबत मुळं जी आहेत या मुळांची वाढ होते किंवा डेव्हलपमेंट वाढते. क्लोरोफिल जे आहे, क्लोरोफिल वाढतं म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते. यामुळं काय होतं की पिकाची जी अतिरिक्त वाढ थांबलेली असते किंवा जी वाढ व्हायला पाहिजे पण ती होत नाही, त्याच्यासाठी सल्फर जर दिलं तर वाढसुद्धा अतिशय चांगल्या आणि चांगल्या प्रकारे होते आणि यामुळं पीकसुद्धा आपलं अतिशय चांगलं राहतं. आता ही माहिती जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना माहिती असेल, पण याच्याही पलीकडं ज्या जमिनीमध्ये आपण चुनखडीयुक्त आपण ज्याला जमीन म्हणतो किंवा चुनखडीमध्ये जर प्रमाण हे जास्त असेल तर नेहमी पहा फॉस्फेट जे आहे फॉस्फरस, तर हा अपटेक होत नाही.
फॉस्फेट सोल्युबिलायझिंग बॅक्टेरियाचा आपल्याला याच्यामध्ये जास्त वापर करावा लागतो. त्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटचा पण वापर जो आहे हा जास्त प्रमाणात करावा लागतो. का तर फॉस्फरसचं फिक्सेशन. तर फॉस्फरसची कार्य किंवा फॉस्फरस व्यवस्थित करण्यासाठी त्यासोबत फिक्सेशन पूर्णपणे थांबवून होऊ नये तर याच्यासाठी आपल्याला सल्फर हे वापरायचं आहे. सल्फर आपल्याला मार्केटमध्ये दोन प्रमाणामध्ये पाहायला मिळतं, एक ऐंशी टक्के आणि दुसरं नव्वद टक्के. तर कांदा पिकाला जर तुम्हाला सल्फर वापरायचं असेल तर नव्वद टक्के सल्फर हे वापरा, जेणेकरून पिकामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण जाणवणार नाही आणि याचा इफेक्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसेल. तर मित्रांनो, एकंदरीत हे होते जमिनीसाठी तसेच पीक कांदा पिकासाठी सल्फरचे फायदे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच तुमच्या इतर कोणत्याही माहितीसाठी आणि कोणत्याही क्वेरीसाठी किंवा अडचणीसाठी तुम्ही कमेंट करू शकता. तसेच आपण लाईव्ह सेशनमध्ये सुद्धा बरेच प्रश्न घेत असतो, तर तुम्हाला जर वेळ नक्कीच मिळाला तर आपल्या लाईव्ह व्हिडिओला अटेंड करत चला, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळत जातील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.